दरम्यान thane vaibhav या वर्तमानपत्राच्या सुवर्ण महोत्सवी सोहळ्याच्या निमित्तानं न्यायमूर्ती अभय ओक आणि उपमुख्यमंत्री eknath shinde आज ठाण्यात एका व्यासपीठावर आले. त्यावेळी न्यायमूर्ती अभय ओक यांनी आपल्या भाषणात एकनाथ शिंदेंसमोरच ठाण्यातील समस्यांचा पाढा वाचला. ठाण्यातली वाढती वाहतूक कोंडी, प्रदूषण आणि गायब होणारे तलाव यावर न्यायमूर्ती ओक यांनी शिंदेंसमोर भाष्य केलं. ठाण्यातल्या न परवडणाऱ्या घरांचा मुद्दाही त्यांनी उपस्थित केला. न्यायमूर्ती ओक यांनी मांडलेल्या या समस्यांची उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी तातडीनं दखल घेतली. त्यांनी या समस्यांची नोंद करून घेण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांना दिले.
घटनेच्या एकविसाव्या कलमाप्रमाणे प्रदूषणमुक्त वाह वातावरणात राहण्याचा प्रत्येक नागरिकाला अधिकार आहे. ठाण्यात आपण किती नवीन उद्यानं बांधली? अनेक शहरांमध्ये सेंट्रल पार्क आहेत. असं एक तरी सेंट्रल पार्क आपल्या महानगरपालिकेने उभं केलं का? नाही केलं. कारण हे पार्क जर उद्यानं उभी केली तरच आपल्याला मुक्त असा श्वास घेता येईल.
मगाशी ओक साहेबांनी काही सूचना या ठिकाणी केल्या. जिल्हाधिकाऱ्यांना मी सांगितलं होतं सगळे नोट करून घ्या. आणि त्यामध्ये आम्ही ओक साहेब पंचवीस एकरमध्ये सेंट्रल पार्क तयार केलेला आहे. खूप चांगला सेंट्रल पार्क आहे ठाण्यामध्ये. आपण एकदा कधी वेळ असेल. त्याचबरोबर एकशे पंचेचाळीस उद्यान आहे छोटी मोठी, ती.